सर्वात पहिला शब्द आहे हॅबिट. हॅबिट म्हणजे काय होते? तर हॅबिट म्हणजे होते सवय. तर याच्या पुढे लिहायचं सवय. दुसरा शब्द बघा कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स म्हणजे काय होते? कॉन्फिडन्स म्हणजे होते आत्मविश्वास. आणि जर तुम्ही बोर्डाचे जे पहिलेचे प्रश्नपत्रिका झालेले आहे त्याचा जर तुम्ही सराव केलेला असेल तर तुमच्यामध्ये काय येणार? कॉन्फिडन्स येणार. कारण तुम्ही कॉन्फिडन्स म्हणजे काय होते? आत्मविश्वास. आत्मविश्वास. नंतर बघा युनिव्हर्सल. युनिव्हर्सल म्हणजे दोन शब्द आहे. एक आहे सार्वत्रिक, तुम्ही कोणता पण लिहू शकता, सार्वत्रिक लिहा किंवा वैश्विक, किंवा काय होते वैश्विक. तर दोनपैकी एकच शब्द लिहायचा असते, दोन्हीही लिहायचे नाही. नंतर आहे कस्टमर. कस्टमर असं कोणीच नसेल ज्याला कस्टमरचा कस्टमरला मराठीत काय म्हणते हे माहीत नसेल. तर काय होते? कस्टमर म्हणजे ग्राहक होते, ग्राहक. आणि टेस्ट, आता बघा हे जे टेस्ट आहे T A S T E, हा टेस्टचा अर्थ होते चव. काय होते? चव. तर इथं लिहू तुम्ही चव. आणि इम्प्रूव्हमेंट, इम्प्रूव्हमेंट म्हणजे होते सुधारणा, सुधारणा. तर जसं ग्रेट शब्द आहे तर ग्रेट म्हणजे होते उत्तम. नंतर बघा हॉलिडे, आपल्या आवडीचा शब्द आहे हॉलिडे, आहे का नाही? रविवारी काय असते? सुट्टी. तर हॉलिडे म्हणजे काय होते मग? सुट्टी. कलेक्ट, आता कलेक्टचे पण दोन शब्द आहे, एक आहे गोळा करणे आणि एक आहे जमा करणे. तर तुम्ही दोनपैकी कोणताही लिहू शकता, गोळा करणे किंवा जमा करणे, दोनपैकी कोणताही लिहा. इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन म्हणजे होते माहिती, माहिती. नंतर बघा रिमेंबर, काय आहे? रिमेंबर म्हणजे लक्षात ठेवणे, लक्षात ठेवणे किंवा आठवण ठेवणे पण होऊ शकते. दोनपैकी एकच लिहायचं असते. नंतर आहे डस्टबिन. डस्टबिन म्हणजे काय होते? कचरा पेटी किंवा कचरा कुंडी, कचरा पेटी किंवा कचरा कुंडी काही पण म्हणू शकता. तर असे सो काय असते? सोपी सोपी असते.